जायंट्स व दुर्गा सहेली ग्रुपच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार व पोलीस बांधवांना राख्या बांधल्या. राखी पौर्णिमेच्या निमित्तानं जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन 2 क दुर्गा सहेली ग्रुप या सामाजिक संस्थेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एक आगळी वेगळी सामाजिक भावना जपत शिरोळ पत्रकार बांधव व पोलीस बांधव यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरं केलं. रक्षाबंधनाच्या पावनप्रसंगी जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेडरेशन 2 क दुर्गा सहेली ग्रुप महिला पदाधिकारी यांच्या वतीनं समाज रक्षणासाठी अहोरात्र झटणारे पोलीस आणि पत्रकार बांधवांना राखी बांधून एक आगळं वेगळं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. समाजातील शांतता, सुरक्षितता आणि सत्य घटनांचा प्रसार यासाठी नेहमीच सज्ज असणाऱ्या या रक्षकांना बहिणीचं प्रेमाचं प्रतीक असणारी राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमामागचा उद्देश म्हणजे समाजातील सुरक्षिततेसाठी आपल्या कुटुंबापासून दूर राहून सेवेत असणाऱ्या या व्यक्तींना आपण एक कुटुंब आहोत ही जाणीव करून देणं. उपस्थित शिरोळ पत्रकार संघाचे अध्यक्ष DR Patil यांनी उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केलं व हा उपक्रम प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं. पत्रकार संघाचे अध्यक्ष DR Patil, सचिव डॉक्टर दगडू माने, खजिनदार चंद्रकांत भाट, सदस्य बाळासाहेब कांबळे, दिलीप कोळी दिवाण, राजेंद्र कुंभार तसेच शिरोळ पोलीस संजय नाईक, शैलेश पाटील, सुशांत ठोंबरे, संदीप रानमाळे, सुजाता पाटील, ज्ञानेश्वर काळेल, युवराज खरात, सचिन मगदूम, रामगोंडा पाटील, दिलीप कुंभार, मोरे महाबरी व इतर पोलीस कर्मचारी यांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी जायंट्स वेलफेअर फाउंडेशन 2 क व दुर्गा सहेलीच्या उपाध्यक्ष स्नेहल कुलकर्णी, फेडरेशन ऑफिसर संगीता जाधव, संस्थापिका व माजी फेडरेशन ऑफिसर हेमलता शिवाजीराव जाधव, अध्यक्ष ॲडव्होकेट सुशीला सौरभ पवार, उपाध्यक्ष दीप्ती राघवेंद्र काळे, उपाध्यक्ष विजया रणजित रावण, संचालिका स्मिता सम्यक, अरुण केशव कोळी, रुपाली चव्हाण, हेमा पवार, मनीषा मिरजे, प्रियांका बुबने, निकिता काकडे, नलिनी देसाई उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.